आज या या बैलगाडी शर्यत ज्या बैलगाडी शर्यत मैदानाला जवळपास एकोणचाळीस वर्षाची परंपरा आहे असं परंपरेच वार्षिक संत गाडगीनाथ रथोत्सवांनी आयोजित केलेलं कोळेकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आज या ठिकाणी मोठ्या उत्साहानच संपन्न झालं ज्या मैदानामध्ये एकूण सदुसष्ट गट झाले सदुसष्ट गटामध्ये एक सामना झाला एकूण अडुसष्ट गाड्या सेवी साडी पात्र झाल्या आणि या ठिकाणी यात्रा कमिटीने या बैलगाडी मालकांचा उत्पूर्ण प्रतिसाद पाहून या ठिकाणी आठ बक्षीच्या ऐवजी नऊ बक्षीस केली त्याचबरोबर जे बैलगाडी चालक फायनल साठी पात्र झाले त्यांचा संपूर्ण पोशाख घेऊन सन्मान केला आणि जो प्रथम क्रमांकाचा मानकरी जो चालक असणार आहे त्याला जवळपास त्रेचाळीस इंची एलईडी ठेवून देऊ एलईडी टीव्ही देऊन सन्मानित केलं जाणार आहे असं आगळं आणि वेगळं खरोखर या बैलगाडी शर्यत क्षेत्राला वेगळ्या उंचीवर घेऊन जाणारं मैदान आज समस्त ग्रामस्थ कोळे यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालं आणि या मैदानाच सुंदर असं आयोजन नियोजन केलं हे सर्व समस्त ग्रामस्थ कोळे तसेच या गावचे सरपंच उपसरपंच चेअरमन सर्वांचा या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करून आणि सर्वात महत्वाचं या मैदानाला सर्व सर्वांनी शोभा आणली आपण उपस्थित या ठिकाणी आभार व्यक्त केलं जात आहे आणि आजच्या मैदानाचा निकाल पंचानी जो दिलेला आहे तो या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी कोरेकरांच्या मैदानातील नव्या क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी अभयची वाडी या गाडीचा नववा क्रमांक आला सुंदर असे गाडी पहा या ठिकाणी गाडीला पहा श्रीनाथ बापूसाहेब हे माउलेसाहेब आंबेडकर मल्हार महेश गायकवाड आणि सोनाला राबचवारे यांचा या ठिकाणी दुर्गा पाहला आणि त्याच्या जोडीला समर्थ अभिजित वेगळे मावळ मुलसे यांचा या ठिकाणी लक्ष पाहला लक्ष आणि दुर्गाच्या मैदानात या ठिकाणी नऊ नंबरचे मानकरी ठरवले सोन्यालावर अभयचिवारी करणे महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मानाचं मैदान समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित संत गाडगेनाथ निमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी तास क्रमांक सात तुरुंग गाडी नाथसाहेब साहेब रिजनल शौर्या दैवत गोळेकर लोनंद कोरेगाव या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिले डागला पाहिला नाथ साहेब प्रसन्ना देवसेठ गोवेकर बैया सेठ कुरुळे सोनू जगताप याचा या ठिकाणी भवऱ्या पारा आणि त्याच्या जोडला सौ उर्मिला मानिक सेठ गायकवाड बापूसाहेब से आंबेकर आणि अवतार पवार जलना यांचा अर्जुन या ठिकाणी अर्जुन अर्जुन आणि भवडे आजच्या मैदानाच्या आठ नंबर साठी पात्र केले आपण महाराष्ट्रांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून गाडी बाबूसेठ माने घरणिकी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली गावी ला बाबू सेठ माने घरणिकी बाळासाहेब माने घरणी यांचा या ठिकाणी चटणी पलवार राजा पहा आणि त्याच्या तुला याचा या तुम्हाला राजा, राजा राजा राजे या ठिकाणी सुंदर असे गाडी पडवले वरून त्याच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे चे मानकरी महाराष्ट्र केसरी कोरेकरांचे भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहे तास क्रमांक पाच वरून गाडी सेमी क्रमांक नऊ मध्ये जो सामना झाला त्या दोघात संघानमध्ये झालं आणि ती गाडी फायनल साठी पात्र आली तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र आहे श्री ज्योतिंग उदय सिंह पाटील ओघलेवाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्री छत्रपती संभाजी महाराज प्रसन्न माठेकरवाडी या गाडीचा विभागून सहावा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिले नव्या सीमेमध्ये या ठिकाणी दोन बैलगाडी मालकाला सामना निकाल दिला होता दोन गाडी या ठिकाणी संगणम झाला सुंदरची गाडी पाहिली या ठिकाणी मानिकराव ती आजच्या मैदान या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले महाराष्ट्र केसरी कोलेकरांचं एक आदर्श मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक तीन वरून गाडी आई जाकोबाई प्रसन्न श्री राम श्रीरामधा प्रसन्न चाले मो या गाडीचा पंचम क्रमांक करा सुंदर असे गाडी प्रसन्न या नावावरती या ठिकाणी नशिबाजम दागला पहा जीवन वैभव सावंत मुंडे रमेश बापू सुपणे याचा या ठिकाणी जखरे आणि त्याच्या दुर्गा कुमार अर्जुन पाटील बघायचे वाडी जगो पाटील नेरले याचा या ठिकाणी सुंदर पहाडा जक्रे्याने सुंदर आजच्या मैदान पाच नंबर चे मानकरी ठरवले भैया डायवर बांबोवडे करायला आज या ठिकाणी खरोखर एक आदर्श मैदान कराड तालुक्यातलं तर या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं महाराष्ट्र केसरी म्हणून या मैदानाला आहे असा मैदान संपन्न झाला आणि या मैदानामध्ये चार गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक करून राहिलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कराड या गाडीचा चतुर्थ क्रमांक करा सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती सिद्धनाथ प्रसन्न करार या या ठिकाणी नशिबात बोला उजिरा पाला अंजा नितीन चव हरपसा रिया प्रदीप गीते वसंत गीते याचा या ठिकाणी पाकऱ्या आणि त्याच्या तुला या ठिकाणी लालीला पाहा जगदीश बापू शिंदे बापू आंबेकर या आणि ओंकार सेठ मिसा याचा या ठिकाणी बावीस अकरा सोन्या सुंदर असे गाडी पाहिले पाखरी आणि सोन्याची गाडी सुंदर गाडी आणि चुराड्यावर महाशिरस करणे त्याच्या मैदानी या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेलं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे तास क्रमांक सहा वरून गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाळ बाबा महाराज मात्रे कल्याण ची आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सोना एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा तृतीय क्रमांक करा सुंदर गाडी पाणी झालेला पाडा आई गाव प्रसन्न गोपाल बाबा महाराज चिंचपरा कल्याण याचा या ठिकाणी लक्ष तुला या ठिकाणी सोनारी एंटरप्राईज चरेगाव सरपंच महेश माने चरेगाव याचा या ठिकाणी स्वामी पहाला सुंदर असे गाडी पाहली लक्षाने स्वामीची गाडी सुंदरची गाडी पाहली करणे त्याच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले श्री संत गाडीनाथ महाराज रथोत्सवानिमित्त एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेलं कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी दोन गाड्यांच्या लढत झाली त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत क्रमांक गाडी आई शहाबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली पहाला आई सहाबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे लाला पाटील <music, poles> देवराष्ट्रे याची <थाथी> या <laughs> ठिकाणी बुलेट पहाले आणि दूरला श्रावणी दत्ता शिंदे पटखळ पाटखळकरांचा या ठिकाणी पतंग पहाला सुंदर गाडी पाहली बुलेट आणि पतंगची गाडी सुंदर गाडी आणली महाराष्ट्र केसरी केलं जात श्री संत गाडगीनाथ महाराज यांच्या वार्षिक रथोत्सवानिमित्त आणि या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं सन दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी आहेत तास क्रमांक चार पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुपणे आणि महालक्ष्मी स्वप्नील राजे दीपक सेख साखरे मुरुम ही गाडी भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाची मानखरी सुंदर असे गाडी पाहणी जागेला पहाश अमित पाटील सुपणे तिळ्या पाटील टोंडरे पडवे धनेशच्या डिंबडे केळशी वापूर आणि या ठिकाणी शंभर डायवर महागाव यांची या ठिकाणी टिटवी पहाले आणि त्यांच्या दुर्गा या ठिकाणी स्वप्नील राजे दीपक सेख साखरे मुरु मुरुम कराचा सुंदर पहाला टिट्टी आणि सुंदर आजच्या मैदानातील कोळेकरांच्या मैदानातील एक नंबरचे मारकरी ठरले विजेत्या पहिली गाडी मार्क